दागिने दुप्पट करून देण्याच्या आमिषानं करवीर तालुक्यातील देवाळे इथल्या एका महिलेची फसवणूक झाली होती. करवीर पोलिसांनी कौशल्यानं तपास करून फसवणूक केलेल्या त्या महिलेला अटक केली. तिच्याकडून सहा लाख सत्तर हजारांचे दागिने हस्तगत केले आणि वालुबाई पाटील यांना त्यांचे दागिने परत दिले. करवीर तालुक्यातील देवाळे इथल्या वालुबाई पाटील यांचा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांची राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी इथल्या केराबाई महेकर यांच्याशी ओळख झाली. वालुबाई पाटील भाजी विक्रीसाठी दररोज Kolhapur आत येत होत्या. ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये केराबाई महेकर यांनी दागिने दुप्पट करून देण्याचं आमिष दाखवून वालुबाई पाटील यांच्याकडून काही दागिने घेतले होते. काही दिवसानंतर महेकर यांनी दागिने परत केले नाहीत. केराबाई महेकर यांनी एकूण सुमारे सहा लाख सत्तर हजार रुपये किमतीचे दागिने घेतले होते. वारंवार मागणी करूनही ते परत मिळत नसल्यानं वालुबाई पाटील यांनी करवीर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक अरविंद काळे यांनी रावजी मंगल कार्यालय परिसरात सापळा रचला. केराबाई महेकर यांना पैशाचं आमिष दाखवून बोलावून घेतलं आणि ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सहा लाख सत्तर हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले. दोन दिवसांपूर्वी करवीर पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांची बैठक बोलावली होती. त्यामध्ये जप्त केलेले दागिने मूळ मालक वालुबाई पाटील आणि त्यांचे पती भीमराव पाटील यांना सुपूर्द करण्यात आले. दागिने परत मिळाल्यानं या दाम्पत्याला मनस्वी आनंद झाला. करवीर पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वांनीच कौतुक केलं. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष निवास नलवडे, उपाध्यक्ष गजानन विभूते, सदाशिव पुंडे, प्रकाश आमते, बाळासाहेब रावळ, रामचंद्र गायकवाड, मोहन जाखी यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.